गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, आज मी बनवणार आहे मूग डाळ आणि वांग मिक्स. मूग डाळ आणि वांग. तर त्यासाठी मी घेतलेला आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर. खूप महाग आहे बरं का, आता साठ रुपयाला गड्डी आहे कोथिंबीरीची, म्हणून मी थोडीच घेतली. तर बघा, कुणाकुणाला आवडेल थोडीच कोथिंबीर बघायला. जास्त खाल्लं तरी तेच आणि कमी खाल्लं तरी तेच, म्हणून आपण आपल्या आपल्या बजेटनुसार कुठलीही वस्तू घ्यायला पाहिजे. तर तुम्हाला हे आवडलं की नाही मला कमेंट्स करून सांगा बरं. तर चला, हिरवी हिरवी गार कोथिंबीर, लसूण, कांदा, टोमॅटो आणि ही हिरवी मिरची. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच बघा बरं का, आपली रेसिपी साधी सिंपल कशी वाटते. तर चला, मी आता गॅस पेटवून घेते. आणि मस्त त्याच्यात आता तेल टाकते. आता तुम्ही म्हणणार तेल ह्या वाटीत का घेतलं, तर मी बरणी धुतलेली आहे. ही पोळी पण मी रात्री धुतलेली होती, वाळली, पण बरणीमध्ये मी नंतर तेल टाकणार आहे बरं का. तर आता मी वाटीतलंच तेल वापरून घेणार आहे. ती बरणी पण खराब होऊन जाते ना, त्याच्यामुळे ती बरणी पण मी घासून घेतलेली आहे. तर आता मस्त छानसं असं तेल तापवून घेऊयात. आणि मी हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बरं का. आपण भाजी कशाची करतो हे मुगाची डाळ आणि वांगे. आता दोन तीन वांगे होते म्हणलं त्याच्यावर सगळ्यांची भाजी तर नाही होणार आणि भाजी तर पाहिजे सुकी. तर मग सुकी पाहिजे तर मी डाळ मिक्स करून ती सुकी सगळ्यांना पुरेल अशी ही भाजी मी बनवणार आहे. तर शेंगदाण्याची रस्सा भाजी केली असती वांग्याची तर वांगे पुरले असते तेवढे, पण आता सुकी आपल्याला टिफिनसाठी बनवायची आहे म्हणून मी मूग डाळ टाकलेली आहे. तर बघा, तुम्हाला बघायला आवडेल की नाही मला माहीत नाही, पण एकदा नक्कीच लाईक करून बघा, शेअर करून बघा आणि सबस्क्राईब करून बघा बरं का Kitchen Queen Bhavna या चॅनलला. तर बघा, तुमच्याशी बोलण्यात आपलं मस्तपैकी तेल पण तापलेलं आहे. मी आता जिरे टाकून घेणार. जिरे टाकल्याच्या नंतर मोहरी टाकणार आहे. तर बघा, पहिला लसूण टाकायचा, लसूण टाकणार आहे, मग कांदा, आणि मग नंतर मग कढीपत्ता टाकणार आहे, कारण कढीपत्ता नुसतं तेलात जर टाकला ना तर अंगावर तेल उडते. आता हा थोडा कांद्यावर टाकलेला आहे. तर यासोबत मी मिरची पण टाकून घेणार आहे. आणि वांगं टाकून कुठलीही डाळ छान लागते बरं का, फक्त करण्याची आयडिया पाहिजे. कारण मूग डाळमध्ये कोणी वांगं टाकतं का असं म्हणणारे भरपूर असतील माझ्या महिला, ताया बाया सगळ्या. पण मूग डाळमध्ये वांगं टाकून तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतं. तर आता खूप गारठा वाढलेला आहे, थंडी वाढलेली आहे. आता त्या गारठ्यामध्ये थंडीमध्ये कुठलीही भाजी द्या, कोणीही नाही म्हणणार नाही, कारण ती जाते ना त्यावेळेला खाऊ पण वाटते कुठलीही भाजी थंडीमध्ये. पण उन्हाळ्यात कितीही चांगला स्वयंपाक केला तरी आंबट गोड वस्तूशिवाय त्या स्वयंपाकाला चव नाही. कारण उन्हाळ्यात जेवताना थोडे आंबट गोड वस्तू घेतली तरच ते जेवण खावंसं वाटतं, नाहीतर नुसती भाजी चपाती खाल्ली तर ती जात नाही. उन्हाळ्याचे कुणाकुणाला अनुभव आहे मला कमेंट्स करून सांगा. तर बघा, हिवाळ्यात आपण कुठलीही भाजी खाऊ शकतो ना, मूग डाळ तर अजिबात उन्हाळ्यात तर जातच नाही आणि जाणार पण नाही मूग डाळ, कारण हिवाळ्यात सगळं जातं. म्हणून मी मूग डाळची आता भाजी करणार आहे. हे बघा, असं मिक्स केलेलं आहे मूग डाळ आणि वांगी. तर त्याला आता मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण. आणि आता तुमच्या बोलण्या बोलण्यात मी आता टोमॅटो पण विसरली, गडबडच झाली आता. आणि आता एका साईडला मी भाजी करून मग आता टोमॅटो करून घेते पूर्ण मॅश त्याला. बोलण्या बोलण्यात बघा आता काय झालं. तर चलो, चलती रहती है, कभी कभी हो जाता है, किसके साथ नहीं होता ऐसा, सबके साथ होता है. तो चलो, आता तो टोमॅटो एका साईडला आहे. हे बघा, असं मी एका साईडला त्याला शिजवून घेतलेलं आहे टोमॅटोला. मग आता पूर्ण भाजी मिक्स करते मी. तर झालं. आता आपण याच्यात चवीचं मीठ आणि मठाचं मीठ टाकणार आहोत बरं का. हे बघा, आणि मी हळद पावडर पण टाकून घेते आणि धना पावडर पण टाकलेला आहे. तर त्याला आता छान याला मिक्स करून घेऊया. आता मी याला छान असं मिक्स करून घेते आणि थोडं पाणी टाकणार आहे, कारण मग डाळ शिजायला पाणी लागेल ना. आता हिला मस्त असं झाकून देऊयात. चला आपण आपली भाजी बघूयात.
हे बघा, छान शिजलेली आहे, मस्त शिजलेली आहे. मूग डाळ शिजली म्हणजेच वांगे पण शिजलेले आहेत बरं का. तर आता मस्त छान थोडी कोथिंबीर टाकूया. वांगे आणि मूग डाळ मिक्स भाजी बघा किती छान झालेली आहे टिफिनसाठी. तर या तुम्ही नक्की आस्वाद घ्यायला. भाजी आवडली की नाही कमेंट्स करून सांगा बरं का. चला ओके, बाय बाय. काळजी घ्या स्वतःची, मुलांची. बाय.